दरम्यान Nagpur आत अधिवेशनाच्या मुद्द्यावरून विनोद तावडे यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक यांनी.
असं सांगू शकाल की ह्या आधी देखील तुम्ही विधान परिषदेमध्ये देखील कामगिरी बजावलेली आहे आणि आता तुम्ही संसदीय कार्य विभागाचा कार्यभाग बघणार आहात, कोणती आव्हानं दिसतात?
नेहमीच संसदीय कार्यमंत्र्याला मोठं आव्हान जे असतं ते विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये सामंजस्य घडवून जनतेच्या प्रश्नांना न्याय अधिकाधिक कसा देता येईल ते पाहणं. मला अपेक्षा यावेळी नक्की आहे की इतके प्रश्न महत्वाचे आहेत की सत्ताधारी आणि विरोधक दोघंही मिळून चांगलं कामकाज चालवतील.
सर, नोटाबंदीचा विषय जो आहे तो जास्त करून विरोधकांनी पकडलेला आहे की ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये नोटाबंदीचा फटका बसलेला आहे लोकांना, विशेषतः शेतकऱ्यांना, जिल्हा सहकारी बँकांमध्ये त्यांना नोटा बदलता येत नाहीये, याबाबत सरकार कशा पद्धतीने डिफेंड करणार?
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी याविषयी सांगितले की काय काय प्रयत्न आपण केलेले आहेत. विरोधकांचा नोटाबंदीचा आग्रह आहे तर सत्ताधाऱ्यांचा मराठा आरक्षणाविषयीचा आग्रह आहे. आग्रह त्या त्या सगळ्यांचे असणारच आहेत. त्यातूनही मला असं वाटतं की चर्चा होईल, चर्चेतनं सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि वास्तव जे आहे ते जनतेसमोर येईलच.
विरोधकांनी असा आरोप केलेला आहे की मुख्यमंत्र्यांनी मराठा मोर्चामध्ये फूट पाडलेली आहे. ह्या सर्व पार्श्वभूमीवर खरंच मराठा मोर्चाला एक समाधानकारक उत्तर देऊ शकेल का सरकार?
काँग्रेसच्या किंवा राष्ट्रीय नेत्यांना संधी नाही मिळाली आणि सामान्य मराठा समाजाला संधी मिळाली, ही जर फूट असेल तर ती प्रस्थापित मराठा नेते आणि बाकीच्यांमधली फूट आहे, ही काही समाजातली फूट नाही आहे.
ह्या ॲफिडेव्हिटमध्ये काय राज्य सरकार आपली भूमिका मांडणार?
पण आजच ते आम्ही अफिडेविट कोर्टात सादर करतो, त्यात सगळे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत, क्वांटिफिकेशन आहे, अनालिसिस आहे आकडेवारीचं, की ज्यातनं मराठा समाजात सामाजिकदृष्ट्या मागास कसा होऊ शकतो हे आम्ही इथं दाखवून दिलेलं आहे.